काळू, रेणुका, गाणी येतात का नाही तुला?
हा, येते की.
हा, कोणचं म्हणणार आहे?
कोणतं म्हणू सांगा तुम्ही.
सांग ना, कोणचं म्हणतेस ती? तुला कोणचं येत आहे?
इमोशनल म्हणायचं का?
हा.
इमोशनल.
इमोशनल?
हा.
तुझं तोंड आहे का इमोशनल म्हणतीन?
मला कसं सांगायचं, म्हणायची गरज नाही बघा.
<laughs> हा.
कशाला म्हणतात मग गाणं म्हण म्हणून?
ए बाई, मारतेस का काय?
म्हणतात का करून?
हो, काय मारतीन, जाऊ का पळून मी इथून?
जाऊ का पळून करून? कशाला म्हणतात मग?
जाय जाय. जाऊ का मारून?
उठला की तुला चिडतच बसत तिथं.
पळून जाऊ का मी?
पळून जा की करून.
मग हा, चांगलं गाणं म्हण म्हणाले मग.
लय पळून जाणार मला भिवून. चांगलं कशाला म्हणायला लागला मला तुझं?
चांगलं माहित. मग चांगलं म्हणतेस का? तो चिकू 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 काळू महिना आपली गाणं म्हणायची. चल ये इकडे चल. मग कोणचं म्हणतेस? हा, ये ना इकडे उभार. कोणचं म्हणायला विचार बरं तिला. हा, सांगायचे तुला कोणचं म्हणायला ती गाणं सांग.
कोणतं म्हणू सांगा तर, तुम्ही सांगा तर बोला ना मग.
पाता कोणचे कोणचं म्हणायचं?
गप्पे कुरकुर मिरच्या.
<laughs> इकडे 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 बघ, कोणचं म्हणताय? काळ महिना दिसते तरुण म्हण. हा.
तुम्ही सांगितलं असेल कानात.
हा. काय? आता ते तिकडून आलाय, मी त्याला बोललो का तरी का? काय बोलते काय तुला पटतंय?
काय पटतंय तुम्हाला? पटतंय का बोलायचं?
माहित पटतंय का बोलायचं?
दोन करायला लागले.
बरं म्हण एक, जाऊ दे, एक नंबर गाणं होती. कोणचं म्हणतेस?
कोणतं म्हणू सांगा तरी किंवा.
आता मला माहिती आहे तुला कोणचं गाणं पाठ आहे काय नाही.
सांगा मला हेच सारे गाणं पाठ.
तुला म्हणायचं असलं तर म्हणणार, मी जायलो बघ इथं.
जायला करू.
हा.
काय हो तुमचं?
मग म्हण मग गाणं.
कोणतं म्हणू?
कोणचं म्हण, टीव्ही बघत बसतेस ना दिवसभर, तुला गाणी नाहीत का माहिती?
खाऊन द्या असू द्या.
आता चिकू कोणचा म्हणलाय? काळ महिना दिसते तरुण, ह्याला होऊन जाऊ दे.
मला तुम्हीच काळ महिना ना पिवळं महिना.
हा, ओय लय रागवू नको.
होय, मला पण इथे भटकल ना.
हा.
हं, लय सांग हे करू नका.
हा, चिकून गाणं म्हणलंय, सांगितलंय तुला, ती गाणं म्हण.
म्हण का?
हा हा, म्हण म्हण, कोणचं म्हणायचं म्हण लवकर. तो काल आलो चिकू. चिकू आय, चिकू इकडे इकडे इकडे. गाणं कोणचं म्हणायचं काळ म्हणायचं? हा, ये इकडे इकडे येऊन म्हणून सांग या.
थांब बरं, तू थांब.
हा बघ, काय ते गाणं म्हणतोय ग. किती नंबर आहे गाणं आहे? तुला काय होईल तसं काय गाणं किती नंबर आहे काय? हा,
काळ महिना दिसते तर लाईल करोना जाशील मरून, लोक तुला टाकत्याल भरून देव प्रेम को.
तुला चिडाय काय होत आहे गाण्यावर? <laughs> काय तोंड करायला लागली जरा. इकडे इकडे येऊन म्हणा, इकडे येऊन हे.
इकडे ये म्हणा इकडे.
तुम्ही शिकवलं ना गाणं, तुम्ही शिकवलं ना?
कुणी?
तुम्ही.
काय बोलते ती तिकडे होता मी तुला हे केलंय का तर त्याला बोललो का तर काय?
कोणी कोणी कोण सांगतंय? इकडे इकडे कोणतं गाणं म्हणायचं, कोणतं गाणं म्हणायचंय?
कोण सांगते? ती म्हणायचं काळ महिना दिसते तरुण.
हो, काळे महिना दिसते तरुण करून.
हा. हा.
जाऊ द्या, काळा असलं म्हणजे काय नसतं.
हो इकडे त्या आडाच्या इथं बसू नको, जाईन महाग कल.
तुम्हाला काय नसतं एवढं मनालाच बसलं तर.
हा महाग कल जाईन. पाव येत नाही ना काय नाही, एकदा पडली होतीच ना बाई, समजे माणसं रानात गेले. उतर उतर खाली.
मला येते पवायला.
हा मला येते तोंड आहे का तुझं धड?
तुमचं आहे का बघा आता तोंड धड. बघू ना तोंड आहे मग घेऊन.
उतर खाली.
उतर खाली करून
गाणं बे नाही घंटा झाला इथं बसलं या तोंड वर करून.
म्हणलं नाही का?
मग म्हण नाही गाणं नंबर एक.
म्हणलं सोडून उठलं की सुटलं.
म्हण तो का आला आलो शिकू चल. हा इकडे आहे इथं हाताची घडी घालून म्हणून दाखव काळ महिन्याला. मग काळ महिन्या म्हणतीय. आहे इकडे चिकू, अय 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 इकडे, मग बोलणार नाही मी तुला. इकडे इथे इथे इथं उभार ये चल चला इकडे ना काळू महिन्याला गाणं म्हणून दाखव. मग मी तुला बोलणार नाही हा. इथं उभार इथं उभार इथं इथं काळू महिन्यापाशी उभार, हाताची घडी घालून उभं राहायचं. हा कोणतं गाणं म्हणायला लावायचं काळू महिन्याला? मोठ्याने इकडे बघून सांग, म्हणून दाखव तू आता मोठ्यानं म्हणून दाखव. मारायचं नाही हा त्याला बरं का, मारू नका.
नाही बरं नाही.
हा नाही म्हणून दाखव मोठ्यानं मोठ्यानं हाताची घडी. हा हा असं म्हणायचं आहे का? म्हण बरं, म्हण ना. हा तिकडे
काळी मैना दिसतेस तर होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम. मयू काय?
<laughs> लय माझा ठोका मोठा असतोय म्हण.
आ, काय रे ते? आयला काय?
हान हान हान. ओय ए बाबा ए डोक्यात लाग, नको नको नको.
बरं, आता कसं होतं?